राम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे प्रांजल टेक्स्टाईल हाऊसमध्ये. आणि आजचे जे कलेक्शन आणलं आहे ते आणलेलं आहे रेडीमेडमध्ये. रेडीमेडमध्ये ब्रँडेड आयटम आणलेले, मिक्स कॉटनचे आयटम आणले आणि रेडीमेडमध्ये आपल्याकडे 360 पासून स्टार्ट आहे. सगळे अलग अलग कॉन्सेप्ट होणार आहे, बरोबर. एक एक सॅम्पल मी दाखवणार आहे. रेट मी सगळ्यांच्या सांगणार नाही, पण रेट आपला 360 पासून रेडीमेड तुम्हाला पॅन्ट आणि पटियाला दोन्ही मॉडेल भेटणार आहे. ते पीस मी दाखवणार आहे, त्याच्या रेट बी सांगणार आहे. त्यानंतर जो बी रेट आहे ते इन्क्वायरी करून तुम्ही घेऊ शकता, है ना. जास्त बात न करता आपण डायरेक्ट व्हिडिओला स्टार्ट करूया. जसं की ही आयटम आहे, दीपिका करून आयटम आहे, काफी प्यारी आणि युनिक असे आयटम आहे. 10 कलरची मॅचिंग येते. याच्यामध्ये M to XXL size भेटते, बरोबर. क्वालिटीची गोष्ट करू तर क्वालिटी बिलकुल बेस्ट होणार आहे. पाहू शकता तुम्ही, शानदार आणि युनिक असे आयटम आहे, बिलकुल बेस्ट. आणि लुक वाईज लुकची गोष्ट करू, तुमच्या सामने काफी प्यारी अशी चीज आहे. बिलकुल पॅन्ट मॉडेल येणार आहे आणि बिलकुल 21 असा नाजमीनचा दुपट्टा येणार आहे, काफी प्यारा आणि बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी. आणि रेट वाईज आहे, सगळी अलग अलग कॉन्सेप्ट होणार आहे, काफी प्यारा आणि लुक वाईज अशी व्हरायटी. त्यानंतर जसं की सुहानी, सुहानी करून आयटम आहे, पर्टिक्युलर चीज पाहू शकता, मस्त 10 कलरची मॅचिंग आहे, बरोबर. अम्ब्रेला टेस्टमध्ये काफी प्यारी आणि लुक वाईज आहे आणि याच्यामध्ये पण तुम्हाला 10 कलर 10 डिझाईन भेटणार आहे. कलरची गोष्ट करू, क्वालिटीची गोष्ट करू, चीज पाहू शकता तुम्ही. तुमच्या सामने एक एक सॅम्पल ओपन करून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की चीज काय आहे. पाहू शकता XXL size खोललेली आणि साईज तुम्ही पर्टिक्युलर परफेक्ट अशी साईज तुम्हाला भेटणार आहे. 100% XXL size आहे आणि याच्यामध्ये या टाईप पॅन्ट मॉडेल होणार आहे. आणि दुपट्ट्याची गोष्ट करू, काफी प्यारा असा दुपट्टा येणार आहे. शिबोरी फॅब्रिकमध्ये दुपट्टा येणार आहे आणि मस्त अशी व्हरायटी. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला 10 कलरची मॅचिंग भेटणार आहे. साईजची गोष्ट करू, M to XXL पर्यंत तुम्हाला साईज भेटणार आहे. जसं की मी गोष्ट केली 360 रुपयाची क्वालिटी काय आहे, ती क्वालिटी मी आणलेली आहे. जसं की ही सिंदूर करून आयटम आहे, पाहू शकता तुम्ही, सिंदूर करून आयटम आहे, ब्रँडेड आयटम आहे, विथ अस्तर येणार आहे, 12 कलरची बॅग येणार आहे, बरोबर. 360 रुपयामध्ये तुम्हाला सिलाईच्या भावा म्हणजे कपड्याच्या भावामध्ये तुम्हाला रेडीमेड भेटणार आहे. ते फक्त 360 मध्ये मिक्स कॉटन येतं, विथ अस्तर येतं. याच्यामध्ये साईज L to XXL भेटणार आहे. कपड्याची गोष्ट करू तर पाहू शकता तुम्ही, शानदार आणि लुक वाईज हा कपडा बी येणार आहे, पाहू शकता. याच्यामध्ये शिकायत बिलकुल येत नाही, तरी बी मी तुम्हाला सांगतोय की मिक्स कॉटन देतोय, बोलून देतोय, पाहू शकता विथ अस्तर, अस्तर बी तुम्हाला परफेक्ट अस्तर भेटणार आहे, बरोबर. आणि याच्यामध्ये 12 कलर 12 डिझाईन, दुपट्टा या टाईप होणार आहे, बरोबर. दुपट्टा बी पूर्ण कट येणार आहे. आणि हा आहे पटियाला मॉडेल, पॅन्ट वगैरे तुम्ही पाहू शकता, पूर्ण परफेक्ट 100% परफेक्ट आयटम येणार आहे, ठीक आहे ना. याच्यामध्ये पण तुम्हाला सायझेस भेटून जातील. नंतर जसं की पाहू शकता तुम्ही, काफी युनिक आणि लुक वाईज सगुन करून आयटम आहे, काफी युनिक असे आयटम आहे. याच्यामध्ये 8 कलरची मॅचिंग आहे, छोटी मॅचिंग आहे, 8 कलर 8 डिझाईन, रिओन फॅब्रिकमध्ये व्हरायटी होणार आहे, पाहू शकता तुम्ही. काफी फॅन्सी असे आयटम आहे, कारण आता ज्या कॉलेजच्या पोरी आहे त्यांच्यासाठी बिलकुल बेस्ट आहे आणि लुक वाईज आहे, लुक बिलकुल बेस्ट होणार आहे. याच्यामध्ये कलर क्वालिटी बिलकुल 10 कलरची मॅचिंग येणार आहे. शानदार असे पॅन्ट होणार आहे, स्टिचेबल पॅन्ट भी काफ़ी मतलब इलास्टिक वगैरे बिलकुल बेस्ट होणार आहे. हे ब्रँडेड आयटम आहे आणि याच्यामध्ये नाजमीनचा दुपट्टा होणार आहे. पाहू शकता तुम्ही नाजमीनचा दुपट्टा होणार आहे. सेम या टाईप व्हरायटी होणार आहे. काफी युनिक आणि लुक वाईज. फक्त छोटी बॅग, फक्त 8 कलरची मॅचिंग येणार आहे. छोटी मॅचिंग 8 कलरची मॅचिंग तुम्हाला भेटणार आहे. कारण क्वालिटी बिलकुल 21 आणि युनिक अशी आयटम आणतो आपण, काहीतरी नवं आणि हटके असे आयटम आणतो. पाहू शकता ज्योतिका करून क्वालिटीचे नाव आहे ज्योतिका. ज्योतिकाच्या कॅटलॉग आहे. पाहू शकता तुम्ही मस्त 10 कलर भेटणार आहे तुम्हाला. काफी युनिक आणि लुक वाईज कलर आहे. कलर सगळे शानदार भेटणार, एक हून एक बेस्ट कलर आहे. पाहू शकता तुम्ही शानदार असे कलर भेटणार आहे. कारण याच्यामध्ये तुम्ही 2 पैसे कमावाल अशी ही व्हरायटी. हे टोटल असं या टाईप तुम्हाला बॅग भेटणार आहे, बरोबर पाऊच पॅकिंग येणार आहे आणि एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. जसं की व्हरायटी तुम्ही पाहू शकता, काफी लुक वाईज शंपल तुम्ही पाहू शकता, काफी लुक वाईज आणि युनिक असे आयटम आहे. रेटची इन्क्वायरी पाहायला नंबर स्क्रीनवर चालतोय, तुम्ही पर्टिक्युलर इन्क्वायरी घेऊ शकता, याच्या PDF घेऊ शकता. पाहू शकता मस्त असं नाजमीनचा दुपट्टा येणार आहे. दुपट्टा बी पूर्ण येणार आहे, असं नाही की तुम्हाला छोटा दुपट्टा येणार आहे. पाहू शकता तुम्ही पूर्ण दुपट्टा येणार आहे, बिलकुल बेस्ट आणि लुक वाईज. दुपट्ट्यामध्ये काही कमी नाही. पॅन्ट वगैरे तुम्ही पाहू शकता, मस्त अशी या टाईप पॅन्ट बी येणार आहे. पॅन्ट बी बिलकुल बेस्ट आहे आणि लुक तुम्ही पाहू शकता शानदार असा लुक आहे. त्यानंतर सोपिया करून व्हरायटी पाहू शकता तुम्ही, सोपिया करून घेऱ्यामध्ये व्हरायटी आहे, बराबर रिओन फॅब्रिक येणार आहे आणि कलर तुम्ही पाहू शकता 8 कलरची मॅचिंग येणार आहे. शानदार अशी व्हरायटी, 8 कलर 8 डिझाईन सगळं वेगवेगळं होणार आहे. पाहू शकता तुम्ही घेऱ्याची गोष्ट करू तर तीच पाहू शकता किती शानदार आणि पूर्ण घेरा आहे, घेरा पूर्ण येणार आहे. पाहू शकता तुम्ही पूर्ण घेरा येणार आहे आणि सोबर सिंपल लुक वाईज अशी ही व्हरायटी येणार आहे. त्याच्यामध्ये या टाईप तुम्हाला पॅन्ट भेटणार आहे, पॅन्ट बी पूर्ण पूर्ण कट वगैरे पूर्ण भेटणार आहे. या टाईप दुपट्टा भेटणार आहे, नाजमीनमध्ये मस्त असा दुपट्टा आहे, काफी लुक वाईज असा दुपट्टा आहे आणि पूर्ण 2.5 मीटर तुम्हाला दुपट्टा भेटणार आहे. कलरची गोष्ट करू फक्त 8 कलरची मॅचिंग भेटणार आहे. जसं की 360 मध्ये पॅन्ट मॉडल, पॅन्ट मॉडल बी आहे, पटियाला मॉडल दाखवली तुम्हाला, ही पॅन्ट मॉडल पाहू शकता तुम्ही, शानदार लुक पाहिजे आणि युनिक. फक्त 12 कलर, 12 कलर 12 डिझाईन सगळं वेगवेगळं होणार आहे, काफी लुक पाहिजे. रेटची गोष्ट करू तर बिलकुल 360 रुपया. आणि या टाईप तुम्हाला सॅम्पल पाहायला भेटणार आहे. जसं पाहू शकता तुम्ही सॅम्पल एक पीस ओपन केलेला आहे, विथ अस्तर येणार आहे, बराबर. हा त्याचा दुपट्टा होणार आहे, दुपट्टा हे पूर्ण 2.5 मीटर येणार आहे आणि हा त्याची पॅन्ट आहे, पॅन्ट बी तुम्ही पाहू शकता शानदार अशी पॅन्ट आहे. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला 12 कलर 12 डिझाईन. साईजची गोष्ट करू L L L XL double XL triple XL पर्यंत तुम्हाला साईज भेटून जाईल. अनारकली, अनारकली MCM Anarkali, अनारकलीमध्ये बी मस्त असा चीज पाहू शकता, शानदार मस्त असे 10 कलरची मॅचिंग आहे, सगळे अलग अलग आहे, प्युअर कॉटन होणार आहे. रेट वाईज आयटम आहे, रेट मी सांगणार नाही, रेटची इन्क्वायरी पाहिजे, पर्टिक्युलर नंबर चालतोय त्याच्यावर तुम्ही इन्क्वायरी करू शकता आणि व्हरायटी तुम्ही परचेज करू शकता. हा दुपट्टा होणार आहे, हा त्याची पॅन्ट मॉडल आहे, पाहू शकता तुम्ही पॅन्ट मॉडल आहे आणि हा त्याच्या घेरावाले आयटम आहे, पाहू शकता तुम्ही मस्त आणि लुक आणि युनिक असे आयटम आहे, फुल घेरा येणार आहे, पाहू शकता शानदार आणि लुक वाईज असे आयटम आहे. जास्त इन्क्वायरी पाहिजे नंबर स्क्रीनवर चालतोय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.